नमस्कार, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत दुधी भोपळ्यापासून बनणारं सूप. त्यासाठी लागणारं साहित्य दुधी भोपळा, मी कोथिंबीरीच्या काड्या घेतलेल्या आहेत, एक टोमॅटो, एक मिरची, आलं, लसूणच्या पाकळ्या आणि एक छोटासा कांदा चिरून घेतलेला आहे. ह्या भाज्या आपल्याला उकडून घ्यायच्या आहेत मऊ होईपर्यंत. हे सूप खूप फायदेशीर आहे, कोलेस्ट्रॉल कमी करते आणि फॅट कमी करायला पण मदत करते. आपण हे भाज्या उकळून घेणार आहोत मऊ होईपर्यंत. तुम्ही कुकरमध्ये पण उकळू शकता, पण मी पातेल्यामध्येच उकडून घेणार आहे. भाज्या आपल्या छान उकळून झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. याला आपण आता चाळून घेऊया पाणी याच्यामध्ये. त्याला फिरून घ्यायचे आहेत, एकदम बारीक फाईन पेस्ट करायची आहे याची. मिक्सरला आपण हे फाईन पेस्ट बनवून घेतलेली आहे. हे चाळणीच्या साहाय्याने आपण चाळून घेऊया. आपण जे पाणी आधी गाळलेलं होतं त्यामध्ये हे चाळून घ्यायचे आहे. मी यामध्ये थोडंसं तेल घालणार आहे, चमचाभर बस. तुपामध्ये करतात हे सूप, पण तूप आवडत नसल्यामुळे मी तेलाचा वापर करत आहे तसा. पातीचा पांढ-, पांढरा कांदा ते घालूया आपण, जिरे, एक चमच तीळ आणि बीन्स, बारीक चिरून घेतलेला लसूण, कांद्याची पात आणि अगदी बारीक चिरून घेतलेली मिरची. हे सगळं फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला छानपैकी. हे फ्राय झाल्यानंतर यामध्ये आपण ते भाज्या बारीक चाळून घेतल्या होत्या आणि मिक्सरला ग्राइंडिंग करून घेतलेल्या ते घालूया. उकळलेल्या भाज्याच्या पाण्यातच आपण ते ग्राइंडिंग करून मिक्स केलेलं आहे सूप. याला छानपैकी उकळी येऊ देऊ आपण. मी काळं मीठ घालणार आहे आणि मिरेकूट घालणार आहे नंतर.
शेवटी आपल्याला यामध्ये एक जिन्नस घालायचा आहे. हे सूप अतिशय फायदेशीर आहे, कोलेस्ट्रॉल कमी करते आणि खूप झपाट्यानं शरीरावरची चरबी पण कमी करते. लहानापासून मोठ्यापर्यंत फायदेशीर आहे हे. सूपाला छान उकळी अशी आलेली आहे. यामध्ये आपण अर्ध निंबू पिळून घालूया. चवीला अप्रतिम लागते. ज्यांना दुधी भोपळा आवडत नाही त्यांनाही खूप आवडीने खातील असं हे सूप आहे. तुम्ही नक्की ट्राय करा, खूप फायदेशीर आणि हेल्दी आहे. यावर थोडी कोथिंबीर घालूया. सूप आपलं तयार आहे. सर्व करूया. एकदम छान झालेलं आहे. गरमागरम सूप आपलं तयार आहे. अतिशय फायदेशीर असं, तुम्ही नक्की ट्राय करा भोपळ्याचं सूप. नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.